तुला आता एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
अरे हा बघ, याचं लग्न ठरलंय, आडा झाला.
नागेश, हे भाऊ.
नमस्कार मित्रांनो, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत एकदा तुमचं कोकणातून देवरुख परशुराम वाडीमधून हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे 29 तारीख आणि आज होळीचा टाईम आहे, रंगपंचमी आहे आमची आई सोळजाई देवीची. तर त्याचंच हे चाललं आहे. तर सुरुवात झाली आहे मित्रांनो, पालखी आमची मंदिरात बसली आहे आणि व्हिडिओ आपला रंगपंचमीला सुरुवात झाली आहे. तर आमच्या वाडीतली कशी पोरं, म्हणजे देवरुख परशुरामवाडीतली मुलं जी एन्जॉय करतात, रंगपंचमी कशी एन्जॉय करतात ते मी आज दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला बनवून राहा मित्रांनो. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी सगळी आमच्या वाडीतली मुलं वरती एक बुलेरो घेऊन आले. त्याच्यामध्ये पाणी, ड्रम वगैरे, ड्रम भरून वगैरे कलर ठेवला आहे. प्रत्येक गाड्यांना अडवायचं काम इथे चालू आहे. चला आपण थोडी मजा घेऊया.
त्याची शिवी आली. शिवी म्यूट करायला लागला.
Into the world of Proton.
कुठे आहे गाडी आहे?
Into the world of Proton.
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही बबन. ए!
पडलाच का?
टीका टीका तरी लाव त्याला, टीका लाव म्हणून टीका टीका.
अरे
आणि नाही, स्क्रीनचा प्रॉब्लेम आहे म्हणून.
अरे भाऊजी अशी रंगपंचमी.
लावला.
वन्स मोर लाव गाणं, वन्स मोर लाव. युट्यूबवर व्हायरल. त्याच्याकडे कॅमेरा, याच्याकडे.
अरे गाडी आहे.
ते दिसत नाही तुला? आता एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
अरे हा बघ, याचं लग्न ठरलंय, आडा झाला.
नागेश, हे भाऊ. अरे गाडी खाली लावे, गाडी खाली लाव.
गाडीला हात लावू नका, गाडीला हात लावू नका. डोळे आता लाल झाले. गाडीला हात नका लावू, हात नका लावू, हात नका लावू, हात नका लावू. गाडीला हात नका लावू, कोणी हात नका लावू, हात नका लावू.
आज बसत नाही, आज काय बसत नाही.
परशवाडी, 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 परशुरामवाडी. कुठे तुमचा कार्यक्रम आहे का खाली?
कोण पण कुठे पोलिसांना फोन लावताय ना?
कसलं?
100 रुपये
100 रुपये देऊ शकत नाही, 50 रुपये, 100 द्या. असं थोडे, असं थोडे.
हा देतो देतो. अरे वर जाऊ दे ना तिथं वर.
काय हो, बसलो आहेत काय?
तर मित्रांनो, आम्ही आलो रंगपंचमी थोडंसं खेळून, जास्त नाही खेळलो, वरती देवरुखला पण नाही गेलो, आमच्या इथेच होतो, आमच्या वाडीतच होतो. तर बऱ्यापैकी खेळलो आम्ही थोडा 1-2 तासात आणि आता चाललो नदीवर. आता बबलूला, बबलू दाखव, तोंड दाखव. <laughs> हा बबलू असा रंगलाय, संदेश आमचा अजून आलाय नाही. चला नदीवर गेल्यावरती आपण डायरेक्ट शूट करूया.
लाडू
हा फन दरवर्षी लागतो हा वाला ना, हा तो तो बघून हा खूप टाइम असतो.
तो पण हा हा हा
ही आमची स्वर्गाची वाट ना बबलू, ही स्वर्गाची वाट, स्वर्गात जायची वाट.
पोरं पोरं आहेत वाटतं खाली आपले खालची पोरं स्वर्गात जायला आता सरळ. तेव्हा आंबीत पोरं आहेत आपले, पोरं आहेत खालची.
कुठं हाय खाली कोण गेले?
हा मग ते बघ खालची पोरं विकेने असतील रे, विक्याच्या.
हा हा ओके.
ते बघ, बघितलीस? दिसतात काय?
नाही रे.
अरे आंबीत तुला पोरं नाही दिसत.
हा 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 ओके, दिसलं मला.
मग मी कलर आणलाय, एक पुडी आहे माझ्याकडं.
चांगलं करतोयस. खालीच जायला लागेल ना आंघोळीला काय?
हा हा इथं कुठं पाणी मोठं खालीच आहे, मग खालीच माझं.
अरे हा नाही नाही, मी म्हटलं मग. अरे हा आंबा खूप लागलाय रे, लंबुडका.
कुठला हा लंबूर का
हा बघ भरपूर लागलाय यावर्षी लंबुडका आंबा खायला भेटेल मे महिन्यात. मग तो लेट पिकतो रे.
पावसात जातो, पावसात.
ही आहे मित्रांनो आमची नदी.
यंदा नदी मस्त भरून राहिली, पाणी एकदम फुल आहे, कसलं भारी वाटतंय. खूप वर्षानंतर पाणी असं भरलेलं आहे.
हो, खाली पोरं आंघोळ करतायत.
इकडे ह्याच्यात पण आहेत पोरं.
हा
हे काय आवाज येतो ना,
काटा घुसला बे चप्पलमधून. चप्पलत घुसलेले लोक काटा काढत नाही, नंतर आमच्या घुसतात. पाकाडी जाम खराब झाली रे ही.
रिनोव्हेशनला टाकायला पाहिजे.
किती कधी पण किती वर्ष आली येड्या?
जास्त कुठे वर्ष झाले,
जास्त वर्ष आली, जास्त वर्ष नाही झाली म्हणूनच बोलतो खराब झाले लवकर.
जास्त वर्ष कुठे झाले? हे बघ
कोणा सगळं इकडे आलं वाटतंय.
मग सुट्टीला आलं म्हणजे मजा असते.
पोरं तिकडे आंघोळ करतात, तिकडे खाली तिथे गे ते आंघोळ करतायत.
आवाज जाणार नाही.
वाजले बघ 5:19 झाले. अजून आपला किती वेळ बनणार? तासभर भेटत. म्हणून तुला चला पटकन.
मित्रांनो, आपण मुंबईमध्ये रेसॉर्टला जातो 500 रुपये देऊन किंवा 600 रुपये देऊन अनलिमिटेड जेवण वगैरे. तर त्या पाण्यात ज्या आंघोळ करतो तुम्हाला माहिती आहे काय किती हां म्हणजे स्किन इन्फेक्शन किंवा डोळ्यांना ते म्हणजे ते इन्फेक्शन वगैरे होतं.
क्लोरीनचं पाणी.
तर त्यापेक्षा आमचा ओरिजिनल वॉटरफॉल आपण जो बोलतो, नैसर्गिक नदी, गावची कोकणातली नदी. तर आम्ही लहानपणापासून म्हणजे लहानपणी आम्ही कधी असं सुट्टीत तर मला असं वाटत नाही की आम्ही घरी आंघोळ करायचो, आम्ही नदीवरतीच असायचो. तर तो आज क्षण आम्हाला उद्या म्हणजे तो आनंद आज घेता येणार आहे. तर मी तुम्हाला पण शेअर करणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चला आज दाखवतो नदीवरती आंघोळ करणे म्हणजे काय असतं ते. चला मित्रांनो, हे इथं भाजीचं फळ आहे बघा. पहिले असे खूप असायचे, आता कमी झालेत. नदीच्या जवळ असे फळ करतात लोक, वांगे वाल वगैरे असणार आतमध्ये. याची छोटीशी वाट आहे इथून. कुठली पोरं? आपलीच पोरं आहेत का?
काय माहिती कोण. Welcome to Ambi.
ह्या एरियाला मित्रांनो आंबीत बोलतात, आंबी. कोण आहे, कुठली पोरं आहेत रे?
बाहेर रे खालची पोरं.
हां, कुठली खालची?
पंड्या
चलो गाय.
आणलंय, या या बाहेर या, बाहेर आणलंय मी, या बाहेर या.
हे आपलीच पोरं आहेत सगळी.
अरे आणलंय, या बाहेर जरा.
ए मिलिंद शेठ आले, पोरं आले बुवा. आमचा संजय दादा पण आलाय.
ए साबण ठेवा गेलो आम्ही लावली.
बंडे झाली आंघोळ?
हो आताच झाली. जरा साबण लावायचं.
हा बघा संजय दादा येतोय बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल
काय पाहिल्यासारखं जमतंय काय? जमतंय?
मजा मजा आहे. आलो तिकडे आलो.
हाय हाय, अरे बा आणलाय म्हणून तुम्हाला म्हटलं या सगळे, या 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 या.
आलो आलो. साबण
हॅलो
आलो आलो.
आंबीत खरी मजा आहे.
इथं उंच असेल ना पाणी?
हा मग, म्हणून तो पायथर लागत नाही का?
हां हां,
चला बंद कर घ्या.
येता येता येता. हे बघ, मी उडी टाकून येतो बघा.
टी शर्ट काढ.
तिथं दगड आहे बघ तिथं.
अरे मी याला पाणी
पोरं थांबले तिथं जा.
हा मग येत आहे.
काय नाही जा तू.
अरे इथं लय उंच आहे, गेलं इथं लय उंच, हात पण वर येत नाही खाली.
डेटॉल आहे, डेटॉल चालेल.
ते तरी काढायचे,
कुठं बांधलाय?
तरी काढायचे.
घरात
अरे दमायला होतं.
दमाला होता.
एक दोन साडेमाडे टाका.
आता टाकली असती मी.
टाका मेला उडी तावीडच.
हा आधी मी टाकतो, मग तू टाक, मग तू टाक. हा एक.